CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. मरणोत्तर अवयवदान करण्याचा संकल्प आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव. मरणोत्तर अवयवदान करणाऱ्याचा टक्का अत्यल्प आहे. हा टक्का वाढणे गरजेचे असून आपणही मरणोत्तर अवयवदान करण्याचा संकल्प केलाय. केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी ही भावना व्यक्त केली. देशातील प्रत्येक नागरिकाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्याला आपण प्राथमिकता देणार असून गोरगरीब जनतेला आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात काम करणार आहे. येणाऱ्या काळात देशातील आरोग्य सुविधा अधिक मजबूत करून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्याचा लाभ उत्तमरित्या कसा मिळेल या दृष्टिकोनातूनही उपाययोजना करण्याच्या दृष्टीने काम करणार आहे.
All roll. आज तुम्ही पदभार घेतला आहे, काय प्रमुख आव्हान आहे आणि काय मंत्रालय संदर्भात विचार करता?
आज मी आरोग्य राज्यमंत्री म्हणून आज मी माझा पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे. निश्चितच या विभागामध्ये काम करत असताना अनेक आव्हानं त्या ठिकाणी आहेत, कारण की हा एक विभाग असा आहे की हा गोरगरीब दीनदलित लोकांची आरोग्य सेवा देण्याचं काम त्या लोकांना या विभागाच्या माध्यमातून केलं जातं. निश्चितच त्या सर्व लोकांना त्या ठिकाणी त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून चांगली सेवा आपल्या या विभागा माध्यमातून कशी दिल्या जाईल यासाठी निश्चित आम्ही मनापासून चांगले प्रयत्न करू. त्यासोबत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो सुरुवातीला आमच्या सर्व विभागांना 100 दिवसाचा रोडमॅप दिलेला आहे, आमच्या विभागाला जी काही जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली असेल किंवा आमच्या विभागाच्या अधिकाऱ्याने 100 दिवसासाठी जे काही रोडमॅप तयार केलेला असेल त्याचा सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तो 100 दिवसाच्या आत पूर्ण करण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. माहीत आहे की आदरणीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होण्याच्या अगोदर किती एम्स या देशामध्ये होते आणि या गेल्या 10 वर्षामध्ये किती एम्स आपल्या देशामध्ये चालू झालेले आहेत. ही गोष्ट खरी आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये एकच नागपूरला आहे. आता ही 5 वर्ष आपल्याजवळ आहेत, आणखीन या 5 वर्षामध्ये निश्चित त्याची संख्या वाढवण्यासाठी माझ्याकडूनही प्रयत्न होतील. हे बरं आहे की मी अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्येही लोक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आणि केंद्रामध्येही या ठिकाणी खासदार म्हणून मी अनेक या ठिकाणी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. निश्चित आव्हानं मी अगोदर सांगितले की आव्हानं भरपूर आहेत, पण निश्चित केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीचा समन्वय साधून या विभागामध्ये येणारी आव्हानं दूर करण्याचा आम्ही मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न
आज तुम्ही चार्ज घेतला पद न मिळाल्याची, कारण त्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे.
हे बघा, कुठल्या एक अजिबात कोणातही नाराजी नाही, कोणी तसं त्याच्यामध्ये आम्ही केलेलं नाही. आज या ठिकाणी हा जो विभाग दिलेला आहे, तुम्हाला माहीत असेल की आतापर्यंतच्या दिल्लीच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेला जे काही विभाग मिळत होते किंवा खाते मिळत होते, निश्चित त्या सगळ्यापेक्षा चांगली जबाबदारी, चांगलं खातं आणि स्वतंत्र प्रभार असणारं दुसरं आयुषचं सुद्धा खातं त्यांनी मला दिलेलं आहे. आम्ही सर्व खुश आहोत आणि एक चांगला विभाग, मी पहिल्यापासून मला असं वाटत होतं की पब्लिक रिलेटेड काम करायला मला आवडेल आणि नक्कीच आता हा विभाग असा आहे की मला लोकांमध्ये जाऊन काम करता येईल. आपल्या सर्वांसाठी एक या ठिकाणी सांगणार आहे की आपल्या देशामध्ये फक्त 2% लोक असे आहेत की ते फक्त अंग प्रत्यार्पण त्या ठिकाणी करतात, आपलं अवयवाचं जे प्रत्यार्पण असतं ते करतात आणि आपल्या देशामध्ये लोकांना अनेक त्या ठिकाणी याची आवश्यकता असते. अनेक वर्षानुवर्षे त्यांचे नंबर लागत नाहीत आणि म्हणून अंग प्रत्यार्पण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं, लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. या अगोदर सुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली. अनेक सेलिब्रिटी असतील, मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपरांत माझं अंगदान किंवा जे अवयवदान असते ते त्या ठिकाणी मी करीन. हे आजच्या या निमित्तानं मी त्या ठिकाणी घोषणा केली.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.